बघूया आपण हे जरा गाय वेलेले आहे. गायचा व्यवहार झाला का काय? कोण आहे मालक?
मालक नाही.
तुमच्याकडे काय काय?
राहुल शेठ या पुढे. ए राहुल या पुढे इथं.
चेअरमन काय सांगितलं गायचं? एकतीस विकली का विकायची अजून? विकले. गुलाल टाकला म्हणून म्हणतो विकली ना. 1,30,000ला. गाव कुठलं? अकलूज आहे वय. बघा या गायचा व्यवहार झालेला आहे 1,30,000. खाली काय हो? कालवड आहे, मस्तच आहे कालवड बी. 1,30,000ला व्यवहार झाला बघा या गायचा. बघू शकताय आपण काय असं विचारलं कशी आहे बघा. बघा दूध लागलं गाईचं गळायला आता, बघू शकता आपण.
हिंगोली महाराष्ट्र परभणी.
परभणी परभणी परभणीकडे गाय बघा आता या अकलूजची गाय पाक परभणीकडे चालली बघा. म्हणजे बघा आपल्या सांगोल्यामध्ये कुठनं कुठनं व्यापारी शेतकरी घेणं देणं कुठनं व्यवहार कुठेवर जाते तर बघा तुम्ही बघू शकता आपण. बघू चालतं बघा आपण बघू शकता सांगोल्यामध्ये किती गाया कशा कशा येते त्या काय बघू शकता आपण. बघा किती मस्त मला वाटतं गुलाल टाकला तेव्हा व्यवहार निमार्ता झालेला आहे जरा. कोण आहे मालक?
मालक तिकडं आहे.
झाला का व्यवहार? झाला काय गायांचा?
झाला झाला तिकडं तिकडं.
झाला म्हणजे विकलेले त्या गाया आता हे.
हे आम्ही घेतलेलं आहे. इकडं जरा दाखवा. इकडं इकडं.
घेतल्या काय तुम्ही गाया? मग तेच विचारतो तुम्ही घेतल्या किती घेतल्या गाया तुम्ही?
आम्ही चार.
चार गाया घेतल्या काय? गाव कुठलं?
अक्कलकोट.
अक्कलकोट. म्हणजे अक्कलकोटला हे गाया गेल्या बघा. येत हे कितीला घेतल्या काका चार गाया?
चार गाय 80-80च्या भावानं.
80-80 हजाराने चार गायांचा व्यवहार झाला बघा. हे बघू शकता. म्हणजे बघा आपल्या सांगोल्यामध्ये कुठनं कुठनं व्यापारी येते ते देव घेऊ कुठनं कशी कशी कुठल्या कुठनं होती बघू शकता आपण. बघा इकडे गाय आहे व्यायला झालेले, बघूया आपण. काय सांगितलं गायचं? गायची किंमत काय सांगितली? 1,10,000. का कुठलं?
इंदापूर.
इंदापूरचा. इंदापूरचं का काय ते 1,10,000 रुपये सांगते गायच्या. म्हणजे व्यवहाराला बसला का काय तर मागं मोर होणार. किती राहिले हो टायमिंग? लय 10 दिवस राहिले होय. व्यायला झाले बघा गाई, 10 दिवस राहिले ते गायचं. 1,10,000 रुपये सांगते का काही.
काय सांगितलं कालवडीचं? पाडीचं काय सांगितलं? कधी आता फुकाट तुम्ही हातात धरलं शेट म्हणल्यावर आता तुम्ही शेट झालं हो.
शेट शेट शेट.
दोन दात आहे, 75 सांगतोय.
75,000 सांगताय होय.
हा.
त्यांच्या शेटच्या आहे मला काय आता दिलं म्हणल्यावर शेट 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 करते ते. 75,000 रुपये सांगते बघा पाडीचं. एकच आणली काय? काय आणलं ते का? बर. बघू शकता इकडे बी काय जरा मस्त जरा गिळ्या विडव्या. कोण आहे मालक, कुठला व्यापारी आहे? दोन आणले वाटतं काय पलीकडे बी आहे त्या. गाव कुठलं माऊली?
लक्ष्मण देवडे.
लक्ष्मी एवढे जाय होय. किती आणल्या गाया?
नाव आहे त्या.
9 आणल्या त्या गाया. होय, मस्त व्यापारी आहे ते बघा हे 9 गाया. बरं आता ह्या अलीकडच्या गायचं काय सांगितल्या?
तिचे 1.10 सांगितलं, दोन दात बच्चे आहे.
1 लाख मग आता पाडी पहिला रसली ये जाय की 8 दिवस टायमिंग आहे होय.
पहिला रोय मग. येईल 8 दिवस टायमिंग आहे.
बघा, असं काच मस्त केले बाबा गायनं. 1,10,000 रुपये सांगते बाबा मला या गायचं. बघा गाया किती आणल्या मस्त जायचे. माऊली आहे, माऊली बघा या. एकीचा व्यवहार झाला, घेऊन चालला गडी ओढत. आता बघूया आपण जरा हे बघा. असा हाय बघा आमचा सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुका सांगोल्याचा बाजार बघू शकताय. भयंकर माल आले ते बघा. अशा हाय त्या गाया जरा मालकासनी जरा व्यापारी आहे ते. जरा नंबर तेवढा विचारूया आपण जरा. माऊली नंबर सांगा हो.
9673 53 28 17.
हा 28 17. असं आहेत बघा मालक. कोणाची देणं घेणं जरी असले दर्शन जरी मालकाशी संपर्क साधू शकता. बघा इकडे एक लाईन आहे, किती गाय आले ते बघूया आपण. बघा मस्तच गाय आहे. कुणा दावण आहे होय?
संजय गायकवाड कडलास.
कडलाची आहे गायकवाडाची दावण आहे बघा हे. बघा आपण किती भारी भारी मस्त गाय आले त्या. कोण आहे मालक काय जरा कशा संपर्क साधूया जरा मालका संग. किती आणलं गाय आज?
7 आहे त्या.
7 गाय आणल्या होय. असं काय म्हणजे व्यापार चालू असतो तुमचा?
होय, कायमच.
देणं घेणं चालू असते.
होय.
जरी कोण मागितलं तरी तुम्ही घरपोच देऊ शकताय, जरी कोणाही असले तरी घेऊ शकताय.
होय, देत. होय, घेऊ शकतोय.
सांगा नंबर एकदा.
9561735945.
कडलास नाव सांगा की.
कडलास. संजय गायकवाड.
संजय गायकवाड असा आहे बघा यांचा नंबर.
1 10.
जरी कोणाचे जरी असले की देणं घेणं तरी मालकाशी संपर्क साधू शकता. इकडे गाय बघा, बघू शकता आपण गाय कशा बघा, हत्तीच्या मापाची गाय, मोठलाड गाय मस्त. बघू जरा कोण आहे मालक काय जरा किती सांगते ते काय जरा. कुठलं गाव मामा?
तासगाव.
तासगावच आहे का? बर, तासगाव आला वय. काय सांगितलं घेच, काय सांगितलं?
एकदा.
1,10,000 रुपये.
हा.
म्हणजे व्यवहाराला बसला का जरा मागं मोर काहीतरी इकडे तिकडे होणार,
हा.
व्यवहाराला होणार. जरा सांगा, नंबर सांगा तुमचा.
8329203872.
72 असा आहे बघा काकाचा नंबर. येईल या झाले ना?
या झाल्या.
किती दिवस राहिले अजून?
10 दिवस बाकी.
10 दिवस बाकी आहे काय? गाई व्यायला झाल्या, 10 दिवस बाकी आहे. चालतं, बघू आपण जरा पुढे बी कशी कसा माल आहे ते काय नाही, जरा करू चौकशी. इकडं लहान पाड्यांचा बाजार आहे, पाड्या असतात या बाजारात. इकडं जर्शी गायांच्या पाड्या जरा बघू जरा कशा कशा बाजार काय जरा इकडला बी करूया चौकशी आपण. पाड्या कशा काय कुठल्या किती काय म्हणते ती किंमत. तेव्हा इकडं झालाय काय व्यवहार झालाय वाटतंय. जा घेतली काय? कितीला घेतली?
13.
13,000ला घेतली होय. तेव्हा पाड्या व्यवहार झाला बघा, 13,000 रुपयाला ही पाडी घेतली बघा. हे पाड्या जरा बघूया असं आपल्या गावाले पाडे. ए दादा, किती सांगितलं पाडी रे?
20,000.
20,000 रुपये सांगतोय होय. याची आहे बाबा पाडी, 20,000 रुपये म्हणतोय गडी. किती महिन्याच्या काय रे?
हे 10 महिन्याचा बच्चा आहे.
10 महिन्या बच्चा आहे म्हणते बाबा. ते बच्चा कसा आपला काय हे होत नाही त्याला. जरा ये पर्याकडे जरा नंबर सांग जरा पिशांना.
9527072807.
असा आहे बघा नंबर याचा. या पर्याय ही गडी जरी कोणाला देणं घेणं असं तरी ह्याच्या संग व्यवहाराचं बघू शकता, काय घ्यायच्या द्यायचे असल्या जरशा तरी बघू शकता आपण. बघू जरा मोहरे बाजार. इकडे काका आहेत बघा, 2-3 पाड्या आहेत बघा चांगल्या त्या. दोन्ही तिन्ही भुंडे झाले ना? दोन्ही तिन्ही बी भुंडे झाले का? शिंगते काय? गाव कुठलं काका?
जत आहे.
जातो जातो वरून आले काका. हे काय सांगितलं पाड्यांचं?
23,000.
तिन्हीच तेव्हा 3 पाड्या 23,000 रुपये सांगते ते पाड्याचे. मस्त द्यावा पाड्या, बघू शकता.
गारीगार काय याड लय वेगळं लागली आज.
ओ लागतं तेवढं राहतच असतं.
काय विषय काय आज?
मामा आहेत बघा, हे 2-3 पाड्या घेऊन आले आता. काय आवरणा तरी काय करायचं, घेऊनच आले तर. मामा मामा गाव कुठलं?
गाव मांजरी.
मांजरीच आहे होय. काय झालं 3 पाड्याचं काय सांगितलं?
50,000.
हा
50,000.
50,000 रुपये सांगताय होय. बाई 3 पाड्या आहेत अशा 50,000 रुपये म्हणते ते काय काय. बघूया आपण. बघा कसा रंगला सांगोल्याचा बाजार, बघू शकता आपण. तरी माल आज नाही तेवढी माल कमी आहे तरी. बघा सांगोल्यात कशा देखण्या देखण्या गाय आल्या. दावण मस्त आहे बघा दावण जरा बघूया आपण कोणाची दावण आहे काय जरा. बघा किती लाईन बांधली बघा हे. एकाच मला काय दावण आहे बघा सगळे. करूया चौकशी कोण आहे काय याचा.
बघा कशी लाईन बसली होय किले बा बांधली त्यांची. मालक आहे जवळच. किती आणले आज?
20.
20 आणले का? बर, 20 गाय आणलेल्या बघा. हे कोणा दावण?
धुमाळ धुमाळ धुमाळ.
तुम्हाला दावण आहे बघा हे. 20 गाय आणल्या त्या.
15 इकडे 5 राहिले त्या.
आ
15 इकडे 5 राहिले त्या.
15 दिले त्या बघा आता ह्यातल्या. फक्त आता 5 विकायच्या राहिलेल्या त्यातल्या. जरा दादा नंबर सांगा.
9552949528.
असा नंबर आहे बघा यांचा. व्यापारी आहे ते धुमाळ, त्यांची दावण आहे. जरी जर्शाची काय देवाण घेऊन असली तरी संपर्क साधू शकताय. बघा इकडे बी गाया मस्त आल्या त्या. बघू जरा कशा कशा आहे जरा करूया चौकशी. किती आणल्या त्या? किती आणल्या त्या?
चार आणले, चार.
4 आणल्या त्या गाया.
हा.
दोन एकर मिळून उशाल पैसे. चार सांभाळण्यापेक्षा दोन असले हाताने सांभाळणे
काय राव.
झाला काय व्यवहार पलीकडे जा चालू आहे काय?
नाही, आणखीन चालू आहे.
बर बर, चालू द्या चालू द्या चालू द्या. व्यवहार चालू आहे बघा मस्त आहे. काका गाव कुठलं?
माळीनगर.
माळीनगर जाय होय. मग व्यापारी असणार आहे तुम्ही?
व्यापारी आहे आम्ही.
हा व्यापारी. जरा नंबर सांगा एकदा.
7558 361400.
हा असं व्यापारी आहे बघा, माळीनगर जायचं व्यापारी. बघू शकताय कोणाचं जर देणं घेणं असं तरी व्यवहार करू शकता आपण.
बंद केलं.
असा हाय बघा सांगोल्याचा जर्शीगुरांचा बाजार बघू शकता आपण. व्यवहार झाला काय काय फटाकड्या लावून दणका चालू आहे इकडं.
कळविण्यात येते की आपण
गायांचा या व्यवहार झालेला आहे.
जर्शी गाईची लहान पिल्ल.
निघला का आमचं? निघलं का डोक्यात?
असेच नवनवीन पाहण्यासाठी नामदेव गारेगारवाले यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.